गोरेवाडी पाटी ते गोरेवाडी गाव हा मेन रोड ग्रामीण मार्ग 14 या रोडवरील अतिक्रमण काढणे आणि अनधिकृत एक गावठाण विस्तारवाडीतला भूखंड, त्या गावचा माणूस रहिवासी नसताना त्या भूखंडावर नाव लागलेलं नोंद रद्द करण्याबाबत असे माझे मागणे आहेत.
गावाकडून काय कारवाई करण्यात आली आहे का? ग्रामपंचायतकडून आतापर्यंत?
ग्रामपंचायतकडून कारवाई करण्यात आली नाही, पंचायत समितीकडूनही कारवाई करण्यात आली. फक्त आश्वासनं देऊन आश्वासनं पाळलेली नाही ती त्याबाबत.
कुठल्या गोष्टीवरती आहे?
हा.
अतिक्रमण केलेलं आहे म्हणता ना आपण?
हा हो, अतिक्रमण मेन रोडला अतिक्रमण केलेले आहेत. ते अतिक्रमणाबाबत फक्त माझ्या एकट्यावर मी अनुसूचित जातीचा असल्यामुळं माझे एकटेचंच अतिक्रमण काढलं आहे आणि बाकी 9-10 लोकांची त्यांनी यादी दिली अतिक्रमणधारकाची, त्या कोणाचंही काढायला ते ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती काही सहकार्य करत नाही, जाणीवपूर्वक टाळाटाळ करीत आहेत.
मागील दोन वेळा उपोषण केलं तर त्यावेळेस कुठली कारवाई केली का नाही?
कुठलीच कारवाई केली नाही. त्यांनी लेखी आश्वासन दोन्ही वेळेस दिले की एक महिन्यात आम्ही अतिक्रमणे काढू आणि ती नाव नोंद केलेली आहे ती रद्द करू आटावरून. परी दोन्ही वेळेस आश्वासनं दिलेली त्यांनी पाळली नाहीत. त्याबाबत मी आता उपोषण तिसऱ्या वेळेस करत आहे.